फार छान झालं याचं शंभरावं संमेलनाची सुरुवात छान झाली आणि यानंतर पुन्हा पाच ठिकाणी जायचं आहे. माझं भाषण छापलेलं नव्हतं कारण मला प्रत्येक ठिकाणी वेगळं बोलायचं आहे. मला असं वाटतं की रंगभूमी मराठी इतकी प्रगल्भ आहे आणि व्हायला पाहिजे, त्या दृष्टीने आणखीन काय करता येईल यासाठी नाट्य परिषद श्रम घेणार आहे. तर आता प्रत्येक ठिकाणी असं आहे की काही जी यातली केंद्र आहेत ती मोठ्या शहरातली आहेत, काही लहान गावातली आहेत. मराठी रंगभूमीचे प्रश्न त्या त्या गावानुसार त्या विभागानुसार बदलतात आणि त्यामुळे मला असं वाटतं प्रत्येक ठिकाणी तिथे प्रश्न येते घेऊन परिषदेला आणि मला काहीतरी त्याच्यावर भाष्य करायला पाहिजे जे आम्हाला मराठी लोकांच्यापर्यंत आणि शिवाय जे नेते आहेत, राजकारणी माणसं आहेत, ज्यांना आणि रसिक आहेत ते सगळे, त्यांच्यापर्यंत हे पोचलं पाहिजे की ही आता मराठी रंगभूमी ज्या एका अवस्थेत आहे, काही प्रश्न आहेत, ही अतिशय उत्तम प्रगल्भतेकडे कशी जाईल आणि केवळ महाराष्ट्रात मराठी लोकांचं समाधान नाही याच्यात. मला असं वाटतं की बंगाल, कर्नाटक, केरळ ही किंवा राजस्थान ही जी बाकीची प्रांत आहेत त्याच्यामध्ये सुद्धा हा भाग आपण कुठपर्यंत नेऊ शकतो आणि काय होऊ शकतं याच्यामध्ये, याचा विचार पुढच्या काही दिवसात होईल. म्हणजे थोडक्यात असं की केवळ मराठी रंगभूमी नाही तर या वेगवेगळ्या प्रांतातली रंगभूमी आपण आपण एकत्र येऊन काय करता येईल, म्हणजे उदाहरणार्थ आशय, दिग्दर्शन, नट, प्रोडक्शन यामध्ये आपल्याला काय करता येईल. आणि इव्हेंच्युअली मला असं वाटतं मराठी रंगभूमी प्रगल्भ होण्यासाठी म्हणून काय पाश्चात्यसुद्धा त्याला एक स्पर्श लागेल, त्याकरता त्यातले मातब्बर काही मंडळी असतील ती मंडळी इथे येतील आणि तिने येऊन परिषदेच्या द्वारे महाराष्ट्राच्या प्रमुख ठिकाणी जे नाट्यकर्मी आहेत, रंगकर्मी आहेत, या सगळ्यांना त्यांनी एक मार्गदर्शन करावं. हे एक साधारण एक ओबडधोबड अशी कल्पना आहे. पण मला असं वाटतं की परिषद इतकी खंदी आहे, शासन इतकं मदत करतं आहे, त्यामुळे सगळ्या गोष्टी सुलभ होतील असं वाटतं. ते मला एक प्रकारचं आव्हान आहे, कारण रंगभूमी आज आहे, माझ्या वेळची जी होती ती वेगळी होती आणि ती त्यावेळची अशी होती की त्याला नॅशनल थिएटर म्हणत असत. म्हणजे गिरीश कर्नाड, विजय तेंडुलकर, बादल सरकार, मोहन राकेश हे वेगळ्या प्रांतात लोक इथे एकत्र आले आणि सगळ्यांनी मिळून थिएटर केलं. तेंडुलकर कन्नडमध्ये गेले, हिंदीत गेले, मोहन राकेश आधी अधुरं घेऊन मराठीत आले, गिरीश कर्नाड हैबत घेऊन मराठीत आले, बादल बाबू ते एवमित्र देऊन आले. अशी जी परिस्थिती होती. आणि मराठी रंगभूमीचा एक वेग आत्ताही तो आहे, परंतु केवळ आत्ता या डिजिटल युगामध्ये जे नट आहेत, दिग्दर्शक आहेत, त्यांचं जे लक्ष असायला पाहिजे केवळ नाटक हे न राहता अनेक माध्यमांच्याकडे गेलं असल्यामुळे मला असं वाटतं ते जरा थोडंसं विस्कळीत स्वरूप दिसतं. परंतु एकदा या नवीन लोकांना आपण व्यवस्थित सांगितलं गेलं या परिषदेद्वारे की तुमचा प्रांत ठरवा, तो नाटक करायचं नाटक तुम्ही करा. नाटकातला अभिनय तुम्हाला सिनेमात उपयोग पडतो, नाटकातला अभिनय तुम्हाला मालिकांसाठी उपयोग पडतो, ओ टी पीला उपयोग पडतो. त्यामुळे मला असं वाटतं की हे वर्षभर अशी पुष्कळ या प्रकारचं चक्रीवादळासारखं काहीतरी करायला लागेल. आणि मला असं वाटतं पुढे पुढचं वर्ष जेव्हा येईल तेव्हा काहीतरी नवीन महाराष्ट्राला बघायला मिळेल. बस संपलं, सर्व सर्वव्यापी झाले.
सर सर मला एक प्रश्न आहे सर, एकच एक प्रश्न आहे मला.
तुला का प्रश्न पडला रे?
कालच्या कालच्या भाषणात तुम्ही एक महत्वाचा मुद्दा मांडला होता की जितका विचार आपण वृद्ध आणि ज्येष्ठ कलाकाराचा केला पाहिजे तितकाच युवा पिढीचाही केला पाहिजे.
बोल.
त्यांच्यासाठी जे अ, अ, वेगवेगळ्या विद्यापीठांमध्ये डिपार्टमेंट्स आहेत, विभाग आहेत, तिथे निधी दिला पाहिजे. सो ह्याला किती अ, चांगला प्रतिसाद मिळेल अ, सरकारकडून तुम्हाला काय वाटतं?
मी बोललोय ते उत्तम मिळेल. मला असं होतं की युनिव्हर्सिटीच्या लेवलला जे नाट्य विभाग आहेत, साधारणपणे आपल्याकडे एक पंधरा युनिव्हर्सिटीमध्ये हे नाट्य विभाग आहेत, त्याचे ग्रँट फार कमी आहे, त्याला त्यांची चांगली प्रोडक्शन्स करता येणार नाहीत. आणि त्यामुळं सरकारने प्रत्येक युनिव्हर्सिटीला ज्या ठिकाणी नाट्य विभाग आहे, संगीत विभाग आहे, नृत्य विभाग आहे, त्यामुळे आठ ते दहा कोटीपर्यंतची मदत झाली तर तुम्हाला इतकं वेगळं चित्र दिसणार आहे. आणि ती जी तरुण मुलं आहेत, मुली आहेत नृत्यामध्ये, संगीतामध्ये आणि नाटकामध्ये, त्यांना एक वेगळी दृष्टी मिळेल. कारण असं की जे गुरु येतात त्या गुरूंसाठी म्हणून आपल्याला त्यांची दक्षिणा व्यवस्थित गेली पाहिजे. आणि ते केवळ आपले मराठीच गुरु असतील असं नाही, तर बाहेरच्या प्रांतातले आणि कधीकधी पाश्चात्य देशातले. मला असं ती कदर गव्हर्नमेंट करेल. आणि त्यांनी मला सांगितलं, काल मुख्यमंत्र्यांनी मला आश्वासन दिलं की तुम्ही या भेटायला, आपण नक्की हे करूया. आणि असं जर झालं की आपली ग्रँट ही सगळ्या युनिव्हर्सिटीला मिळते तर भारतातलं पहिलं राज्य असणार आहे हे करायला.
Thank you. Thank you, thank you.
पुष्कळ ठाशीव झालं की आता बस. Thank you.
Thank you.